नमस्कार बांधवांनो, मी पंकज शहाणे, लोकसेवा फाउंडेशन तुळजापूर. आज 22 जानेवारी 2025. मित्रांनो, तुळजापुरात परप्रांतीय लोकांनी हैदोस घातलेला आहे. गुन्हेगारी क्षेत्र वाढत आहे. अनेक ठिकाणी फसवणूक चालू आहे. चेन ओढावडे असेल, दरोडे असेल किंवा चोऱ्या असतील. आपले पुजारी बांधव आहेत विकासराव शिंदे साहेब, त्यांना काय आज अनुभव आला बघूया मित्रांनो. त्यांना पैसे मागितले, त्यांच्या ॲपवर पैसे पाठवतो म्हणाला तो, आणि त्यानंतर काय दमदाटी केली वगैरे वगैरे प्रकरण काय बघूया इकडे आमच्यासोबत. तर मित्रांनो, आपण आपल्यासोबत आहेत विकासराव शिंदे, तुळजाभवानीचे पुजारी आहेत. नमस्कार विकासराव, काय झालं घटना मला तुम्ही सांगा डिटेलमध्ये.
मी दीपक चौकात उभारले असता तिथे एक बिहारी म्हणून एक माणूस आला.
आपल्या दीपक चौकात इथल्या
त्यानं मला माझ्या मोबाईलवर पैसे, मला ट्रेनला पैसे द्यायला नाही.
ट्रेनला पैसे नाहीत.
मग तो म्हणला मला माझ्या मित्राचा नंबर देतो, तिथून पैसे पाठवून देतो तुमच्या मोबाईलवर. मग तुम्ही एक नंबर लावा म्हणला. नंबर लावला, मी फोन केला तर त्यांनी म्हणला तुमच्या मोबाईल नंबर द्या म्हणला. मग मी नंबर दिला. नंबर दिल्यानंतर त्यांनी तिकडून 500 रुपये पाठवतो म्हणला. 500 रुपये काय मोबाईलमध्ये
म्हणजे बिहारच्या त्याच्या मित्रांनी तुमच्या ह्याच्यावर पाठवायचे, पाठवले.
पाठवायचं. मी म्हणलं ठीक आहे, अडचण आहे, भक्त असेल म्हणून आपण सहकार्य केले.
अगदी बरोबर.
सहकार्य केल्यानंतर तिकडून पैसे पाठवले असता तर मोबाईलमध्ये माझ्या अकाउंटला पैसे आणले त्याचे, आणि फ्रॉड तसलं स्कॅन काढून फोन पेचा माझ्या मोबाईल ॲपवर व्हॉट्सअपला टाकला त्याने.
दाखवा
मी त्याला विचारलो पैसे आले नाहीत मोबाईलवर, तर ह्याचं काय कारण आहे? तर नाही भेजे म्हणलं, मलाच दमदाटी करायला लागला परत. मग मी त्याला विचारलं चल पोलीस स्टेशनला. हा चला म्हणलं पोलीस स्टेशनला. परत पुढे गेला परत.
ते दाखवा, त्याचे फोटो दाखवा. मित्रांनो सावध राहा, ही जर माणूस कुठे दिसला किंवा तुम्हाला जर कोण असे बिहारी कुठले युपीचे जर असले महामूर्ख लोक जर तुम्हाला वाचले, पण तुम्हाला दमदाटी करायला.
माझे पैसे 500 रुपये वाचले हो. आणि परत मी त्याला विचारलं पैसे आले नाहीत, पैसे नाही भेजे म्हणला पैसे.
दाखवा बरं, दाखवा.
2 मिनिट मी फोटो काढलेला आहे.
हा फोटो दाखवा.
हा माणूस आहे तो.
मित्रांनो, हा जर ही उपटसुंब जर कुठे दिसला बिहारचा आहे तर ह्याला तात्काळ ह्या ठिकाणी पकडून जेरबंद करून पोलीस ठाण्यात आणा. ह्याला ह्यांना अनेकांची फसवणूक करत आहे. आता आपल्या पुजारी बांधवा जर त्यांना दमदाटी गावातून करत असेल ही बिहारचं तर काय राहिलं मला तुम्ही सांगा. त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. असं जर तुम्हाला मला फोटो ही पैसे कमी पडलेत, आमचा मित्र तुम्हाला पैसे पाठवल, फॅमिली पैसे पाठवल, अजिबात धंदे असले करू नका. विकासरावने स्वतः ह्या ठिकाणी अनुभव घेतलेला, बरोबर आहे?
हो, सावधमुळे मी स्वतः सावध झाल्यामुळे माझे पैसे 500 रुपये वाचलेले आहे.
सत्य घटना आहे. होय की, पण अशा मोठ्या घटना पण घडू शकतात.
हो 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 शकतात.
तर मित्रांनो, हे पुजारी बांधव आहेत, सत्य घटना आहे. भाविक भक्तांनी नागरिकांनी सावध राहावा. धन्यवाद.